काय आता पंचवीस वर्षापासून मी नगरपालिकेत आहे परत एकदा पक्षाने संधी दिली मी तर विनंती केली होती सुजादा की ह्यावेळेस मला उमेदवारी नको आहे पण त्यांनी सांगितलं तुम्हाला उमेदवारी करावी लागेल आणि यश पण सुद्धा काम बघितलेलं आहे साहेबांच्या दादाच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीनं पूर्वी कामकाज झालेलं आहे बापू असतील सोजराजी असतील कमलकरजी असतील आणि असू प्रत्येकाने एक केलानं ज्यावेळेस ते काम केलं त्यावेळेस शिर्डी शहराचा विकास झालेला आहे आणि आता जे विजन आहे शिर्डी जे चार पाच वर्षापासून निवडणूक नव्हती आता निवडणूक होत आहे तर याच्या माध्यमातून जेवढे नगरसेवक हो, नगराध्यक्ष त्या ठिकाणी जातील नक्कीच शिर्डी शहराचा विकास येणारा कुंभमेळा आणि सगळ्याच गोष्टीचा विचार करता शिर्डीत जी गर्दी होण्यासाठी जे काही प्रकल्प या ठिकाणी उभे केले पाहिजेत लेझर शो असतील बाकीचे असतील तसं सुजयदानी आता स्टेडियमचं पण भूमिपूजन केलेलं आहे लेझर शोचं पण त्या ठिकाणी झालेला आहे आणि अन्य प्रकल्प सुद्धा या ठिकाणी उभे राहिले पाहिजे शिर्डी अशी स्वच्छ स्वच्छ सुंदर आणि एक शहरातील सॉरी देशातील एक असं काही शहर आपल्याला दिसलं पाहिजे की उदाहरण द्यावं असं शहर आपल्याला करायचं आहे त्यांच्या वतीनं आमच्या शिर्डी शहरातील महायुतीचे जेवढे नेते आहेत यांच्या समक्ष आणि त्यांच्या समेत आज प्रभाग पा पाकमधनं मी सर्वसाधारण जागेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला कमळ आहे पण कमळ चिन्ह घेऊनच महायुती या ठिकाणी उभी राहिलेली आहे नगराध्यक्षचा पदाचा उमेदवार आणि राहिलेले खाली तेवीस सर्व उमेदवार सर्व उमेदवार एक मोठ्या फरकाने या ठिकाणी निवडून येतील याच्यात कुठलीही शंका नाही